ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. सध्या आपण पाहतोय इथं अतिक्रमण काढण्यात आलंय महानगरपालिकेचं. वर्षानुवर्षापासून व्यवसाय करत असताना आपला उदरनिर्वाह चालू असताना नेमकं काय घडलं वास्तव जाणून घेऊया. काय घडलं एकदम?
आम्हाला नोटीस नोटीस अगोदर दिलते महिन्या अगोदर फक्त दहा फूट काढा म्हणून नोटीस दिलते आम्ही काढून घेतलेले ते.
हं.
कारण हे पुढचं सगळे आमचे सगळंच अं, काढून हे केले जेसीबीने सगळंच नुकसान करून टाकले.
म्हणजे केवढी नोटीस दिली होती आणि केवढं काढले?
अं, दहा फुटाचे सांगितलेले ते सगळेच म्हणजे पूर्ण आता शेड मला वाटते एक शंभर फूट तर असेल.
अच्छा.
ते से- पूर्ण सगळेच हे केले.
अच्छा ही कुणी कारवाई केली?
अं, न- महानगरपालिकेने.
अच्छा मग तुम्ही तुमचं मत मांडलं नाही का ज्यावेळी अधिकारी आले होते त्यावेळेस?
अं, काही चान्सेस दिले नाही.
अच्छा बुलडोजरच चाललं.
बुलडोजरच हे केले जेसीबीने सगळेच हे केले.
निवडणुकांच्या अगोदर हे घडतंय. काय वाटतंय तुम्हाला? काय म्हणजे का आत्ताच काय? सांगलीत अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. पण खरंच मोठ्यांची अतिक्रमण निघतात का? अनेक गोष्टींवर अतिक्रमण आहेत. अनेक सरकारी अं, जे नाले आहेत त्याच्यावरती अतिक्रमण आहेत. मोठ्या मोठ्या नेत्यांची अतिक्रमण आहे. त्याला कोण हात लावत नाही. पण गोरगरीब कमवून खाण्यावर ज्यांचं हातावर पोट आहे अशांची अतिक्रमणं काढली जात आहेत. काय वाटतंय आपल्याला?
नाही असं करू नये. हातावरची पोट आहे. त्यांचं ना स- कुटुंब त्याच्यावर अवलंबित असते.
तुम्हाला काय वाटतंय? मोठ्या मोठ्यांच्या अतिक्रमणावरती घाला घातला गेलाय का? आणि जाईल का? असणार?
हां.
काय मत आहे? मोठ्यांचं निघतात का अतिक्रमण?
ते आता काय सांगू शकत नाही तसं काय.
आतापर्यंत तुमच्या बघण्यात आलंय का कुठल्या मोठ्या नेत्याचं अतिक्रमण निघालंय?
नाही निघालं. तसंच नाही सगळं बारक्याचंच करायला आलंय. हो हो.
बारक्याच निघतंय.
शंभर फूट शंभर फुटी रोडवर सगळे असे मोठे मोठे आहेतच काय हे.
आहेत.
हां.
ते निघाले का?
निघाले असणारच कारण ते आयुक्त साहेब सगळे तिकडचे पण हे केलं.
अच्छा मोठ्या नेत्यांचे जे हॉटेल्स आहेत जे नाले आहेत जे नाले असतात ज्याच्यामुळे पूर येतोय अनेक नाल्यांवरती इमारती बांधलेल्या आहेत हॉटेल्सच्या त्याच्यावर कारवाई होईल असं वाटतंय का आयुक्तांकडून
हा. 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 काय ते आता ते लोक सगळी मोठी आहे त्याला कोण काय सांगू शकतच नाही ते बारका आहे त्याला तो असं हे करायला आलंय छोट्या छोट्याला त्रास द्यायला आले हो.
हा. म्हणजे छोट्या छोट्यांना करतात नेत्यांना तेवढा एक्सक्यूज.
रमेश भैया.
माननीय चंद्रकांत दादा पाटील नमस्ते. मी सांगलीतला एक छोटा व्यावसायिक धारक आहे. आमचे हातावरची रोजची पोट आहेत. तर अम, आत्ता जे सध्याच्या परिस्थितीत महापालिकेने जे अतिक्रमणची मोहीम राबवली आहे त्यामध्ये एक छोट्या व्यवसायधारकांचा विचार करण्यात यावा व त्यांची जी आत्ता जी नुकसान भरपाई आहे त्याला जबाबदार कोण आहे? मान्य आहे की छोट्या व्यवसायधारकांना तुम्ही नोटिसा दिलेला आहे, तर पण आत्ता जे त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्याची भ- म- भरपाई ही महापालिकेने त्यांना देण्यात यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. आम्ही या या शहरातील नागरिक आहे, आम्ही सुद्धा टॅक्स भरतो. आत्ता जे मोठमोठे जे बिल्डिंग आहेत त्यातले अतिक्रमण तुम्हाला दिसले नाही का? छोटे व्यवसायधारक, रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या अं, पोटावर तुम्ही पाय दिलेला आहे. जो स्वतःचा रोजगार अं, उपलब्ध करून स्वतःचा उदरनिर्वाह व कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात अशा व्यवसायधारकांना महापालिका त्रास देत आहे. तर याचा पूर्ण विचार करून म, चंद्रकांत दादा आपण अ, या गोष्टीचा जरा विचार करावा व महापालिकेचे जे अतिक्रमण आत्ता जे चालू आहे या गोष्टीला कुठेतरी एक अ, बांध घालावा अशी मी विनंती आपणास करतो. आम्ही सुद्धा या भागातले नागरिक आहोत आम्ही सुद्धा मतदार आम्ही सुद्धा मतदार आहोत त्यांचा तुम्ही विचार करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.